श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य शुभ सर्वदा. आता या ठिकाणी आपल्या गणपतीची आरती होणार आहे आणि मग श्री गणेशाचे विसर्जन होणार आहे आपल्या.
चल दर्शन. ताटात ताटात ठेवायचे.
ठेवा ताटात. उभा राहा दर्शू. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुंवरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
लय कंटाळा आलाय.
काय म्हणतो बाप्पाला रे? होय दादा, काय बाप्पाला काय म्हणतोस तू तिथं?
काय नाही बघतोय.
काय तरी म्हणत होता आता. पोळल की बस बस.
मम्मी पप्पा आ पाच.
मंगल मूर्ती. पुढे बघा, पुढे बघा, दर्शू खाली बघ.
अहो पप्पा, हे पाण्याचे त्यांनी.
हात सोड, हात सोड. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8.
गणपतीचा थाट माट.
थाट माट. चला सोडा आता तुम्ही.
गणपतीचा थाटच माट. पप्पा, मी गणपतीची वारती धरतो.
हा, घ्या उद्या.
वारती धरतो, वारती.
आज बाप्पा निरोप घेणार आहेत.
आज बाप्पाला सोडायचंय ना.
ये दर्शू, चल.
गणपती बाप्पा मोरया.
इथे ये.
चल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1 2 3 4
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
जय जयकार. 4 5 7 8 थाट
गणपतीचा
थाट माट.
मार.
थाटच मार.
चला
अजून
9, 10, 11, 12 गणपती तारा.
गणपूजा करा. 16 17 18 19 20. मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती 1 2 3 4
मोरया. गणपतीचा जय जयकार.
जय जयकार. पुढं खाली बघा. 4 5 7 8
गणपतीचा थाटच मार.
5 6 7 8
गणपतीचा
ताट मार. या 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 इकडं ओके, मग इकडं ओके, इथं मागं सरकी जरा. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जळित मुकुट शोभतो बरा ऋणझुनते नको रे चरणी घागरिया. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. बघ कसलं छान दिसतंय.
सुका ठेव.
काय दर्शन
आम्ही आलेलो आहे बघा ह्या मोठ्या तलावामध्ये. इथं एकदम निर्मळ स्वच्छ, फक्त पावसाचं आणि एकदम काचासारखं पाणी इथं तयार होतंय, म्हणजे गोळा होतंय सगळीकडलं.
ह्या पाण्याने
आणि इथं सगळं गणेश विसर्जन वगैरे करते ती.
कडक
आपण पण आता आपला बाप्पाला विसर्जन करणार आहे या ठिकाणी.
मोबाईलात बघ कसलं फोटो काढले त्या बाटलीत. हो का?
आता या ठिकाणी आपल्याला बाप्पाला निरोप द्यायची वेळ आलेली आहे. आणि जाता जाता मला बाप्पाला दोन गोष्टी बोलायच्या त्या.
अरे माझ्या बाप्पा, तू चाललाय पण जाताना तुला सांगायचंय मला, जाताना तुझ्यासोबत काय घेऊन जा. ह्या समाजामध्ये जी काय भ्रष्टाचार चाललाय, ह्या समाजामध्ये जी काय राक्षसी प्रवृत्ती माणसाची झालेली आहे, कोणाची मयादया येत नाही, क्रूरता वाढलेली आहे. बघ, आणि स्त्री या जगामध्ये इतकी म्हणजे तिला इतकं भीती आहे, तर तू जात असुरक्षितच आहे.
असुरक्षित.
तर जाताना तू एवढं कर की ज्यांच्या डोक्यामध्ये किंवा ज्याची बुद्धी अशी क्रूरतेची आहे तर त्याची ती क्रूरतेची बुद्धी तू संग घेऊन जा तुझ्या. आणि
सगळ्यांचे दुःख.
दुःख सगळ्यांचे नाहीसे होऊ दे, सगळ्यांना सुखाचं वारं सुखवीत राहू दे, सगळे सुखात राहू दे. तू चालला, आज आम्ही विसर्जन करतोय सातव्या दिवशी तुझं, पण तू आमच्याकडे येतो कुठल्या आशानं, त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा राहिलं पाहिजे. एक तुला सांगण्यापेक्षा बाप्पा आम्ही सुद्धा म्हणतोय, मी यश दर्शनला सांगेन, यश दर्शन समोरच्या प्रत्येक मुलींची कदर करायची. काय करायचं? कदर करायची. कधी कोणाकडे वाईट नजरेनं बघायचं नाही. हा, आदराने बोलायचं. स्त्रीला कसं बघा बोलायचं? आदरानं. आपल्या मम्मीची इज्जत करायची, मम्मीला माघारी बोलायचं नाही. तुमच्या शाळेची काय तुमच्या मैत्रिणी आहेत त्या, बरं का दर्शन, आता तुम्हाला समजत नाही, तुम्ही मस्त लहान आहे, पण तुम्हाला माझं सांगणं आहे, कसं राहचाल तुम्ही? हा, एकदम मयानं प्रेमानं सगळं सगळं राहायचं, भांडण करायचं नाही. हा, राहणार ना? बाप्पाला प्रॉमिस करा, आम्ही लय शांत राहू, आम्ही व्यवस्थित राहू म्हणा. प्रॉमिस करा, आम्ही भांडण करणार नाही, आम्ही सगळ्यांसगळं व्यवस्थित राहू.
प्रॉमिस. प्रॉमिस. आम्ही भांडण करणार.
बाप्पा समोर बघा तिकडं बाप्पाकडं, व्यवस्थित राहू म्हणा आम्ही सगळ्यांसंग.
आम्ही सगळं व्यवस्थित राहावं आम्ही सगळं.
इकडं आहे तर बाप्पा, हे पुढं बघ,
छोटा हत्ती बघू नको, इकडे बघ. हा,
गाड्या आपण रोजच बघतो बाळा, पण आपण बाप्पाला आज निरोप देणार आहे. तर तुम्हाला
सगळ्यांचं दुःख अडचणी तुमच्यासोबत घेऊन जावा.
हा
सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य लाभू द्या.
महत्वाचा विषय, आरोग्य सगळ्याला व्यवस्थित लाभू द्या बाप्पा. आणि यश दर्शन बाप्पा चालेल, तुम्हाला कसं वाटतंय? करमत नाही ना तुम्हाला? यशचा चेहरा उतरलाय, दर्शनचा बी चेहरा उतरलाय.
अजून ठेवा म्हणत होते,
हा, पण बाप्पा आले, छान वाटलं. आम्ही 7 दिवसाचा ठेवलेत बाप्पांना. तर हा, तर बाप्पा तुम्ही पुढल्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
माझ्या गरिबीतून, माझ्या परिस्थितीतून तुमची जेवढी काय सेवा घडली, माझ्याकडनं नकळत काय चूक झाली असेल तर बाप्पा मला माफ करा, मोठ्या मनानं क्षमा करा.
आणि
आणि तुमची आम्ही आतुरतेनं वाट बघतोय.
पुढल्या वर्षीची आम्ही आतुरतेनं वाट बघतो बाप्पा.
पुढल्या वर्षी लवकर या.
Thank you, thank you. असं सदैव सुख सगळ्यांना द्या, समृद्धी, आणि असा सर्वांवरती आशीर्वाद राहू द्या तुमच्या बाप्पा. चला मग निरोप घेऊया आपण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
पुढल्या वर्षी
लवकर या. मोरया, मोरया.
मंगलमूर्ती. 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
गणपतीचा जय जयकार,
5 6 7 8.
पतीचा थाट माट.
गणपतीचा थाट माट. टाका गणपती. अहो ती टोपी घ्या. गणपती
बघ सरळ चालेल बाप्पा.
सरळ सरळ जावा गणपती बाप्पा
तो दर्शन दिलं. पूर्ण हात जोडा. गणपती बाप्पा.
मोरया. बाप्पा गेलं, आता मी सोडणार आहे. मी बी आपण पप्पा बदक बघायचं आता.
दादा चल, दादा चल.
हे आहे आमच्या गावचं वातावरण आहे एवढं सुंदर. बाप्पाचं विसर्जन झालं आणि खरंच मनातनं कस तरीच वाटतंय असं बाप्पा गेल्यामुळं.
दादा मासा तिकडे गेलं.
बाप्पा जेवढं सांगितलं तेवढं कारण पूर्ण करणार. आणि विसर्जन केलं तरी बाप्पा किती वेळ बघत होता आपल्याकडे थांबून, आहे का नाही?
तिकडे बघ
आता पोचलो तो.
का बुलबुली. पप्पा तुम्ही का
चला मग मंडळी, आमच्या गावाकडचं साधं सोपं गणेश विसर्जन कसं झालं नक्की सांगा.
पप्पा तिथं बुलबुली येते.
धन्यवाद.
पप्पा.
हां.